मूर्ख आहे का? सगळा रोड सोडलाय ना, अंगावर कुठं चाललाय?
तुझ्या अंगावर गाडी गेली का?
मग कुठंच लावली तू?
आणि तू मूर्ख कोणाला बोलते रे?
मग नीट नाही का चालतंय? सगळा रस्ता सोडलाय ना इकडं.
गा गाडी लावली जायचं पलीकडं, मग तो लय त्रास झालाय तर.
अरे पण तू सरळ जा ना मग, मी सरळच होती इथं आणि चालली होती ना मी माझी माझी कडानी.
अरे पण तुझ्या अंगावर गाडी गेली का? हे कोणती बोलायची पद्धत तुझी?
अरे पण तुझी कोणती पद्धत आहे अशी गाडी लावायची?
लावली हा, कर तुला काय करायचं आता.
काय करायचंय कर म्हणजे?
नाही कर कर तुला काय करायचं ते कर.
पण तू असं अख्खा रोड सोडून इकडं कुठं चाललाय?
अरे मग जा ना मग तिकडून, तुला जायचीच तर.
अरे पण तुला जायचं होतं, तू तिकडून जायचं ना गाडी घेऊन.
मला आडवी घालायची होती, आडवी घातली. हा बोल आता, आता काय करायचं तुला?
मला नाही बोलायचं, तुलाच बोलायचंय काही.
आणि मग एवढं कळतंय ना, मग लावली ना आडवी, बोलायचं गपचीप, लगेच मूर्ख आहे काय नाही बोलायची पद्धत आहे करा तुझी.
अरे पण नीट चालायचं होतं ना तू.
अरे तुला ह्याच्या आधी तुला वेळा सांगितलं, थांबली का तू कधी? आज आडवी घातली कशी लगेच बोलायला लागली?
मला नाही टाइम बोलायला, उगाच तू गाडी थांबवली म्हणून.
नाही नाही, तू आता कलेक्टरचीच नाही, आता कलेक्टरची नोकरी लागली तुला, जा.
हा आहेच, जाणारच मी, मला नाही टाइम तसं बोलायला.
अशा ऐश्वर्या नको समजू स्वतःला सगळं दरवेळेस बोलता एखादं बोलावा.
तुला अमिताभ बच्चन पडला का?
अरे मी माझा कसा असू, माणूस कशासाठी थांबित गाडी, बोलासाठी थांबित ना.
बरं काय एकदा बोलून टाक बाबा, काही ते रोज पार कटकट कटकट पार नको नको झाली आता.
काय काय होतंय काय नेमकं?
काय मग हे काय रोज तुझं हे?
मग सांग ना हा का नाही एकदा, जाऊ दे मरू दे.
मला नाही टाइम हे बघ खरंच नाही.
अरे ह्याला टायमाची गोष्टच नाही, हा किंवा नाही सांगायचं एवढंच आहे. आणि नाही हा असं तर काय अडचण नाही, पण नाही नसल्यावर मग सांग ना, कारण असतील ना काहीतरी.
तू पण मग नीट विचारायचं ना, मग हे असलं काय गाडी बिडी घालून मध्ये
अरे काय केलंय नेमकं एवढं तुला चिडायला? नाही चिडलं नाही पण हे
काय केलं हे? हे असं हे लोक वगैरे रस्त्याने बघता बिघता काही कळतं का नाही तुला?
एक खरं आहे बरं का, चिडलं लय भारी दिसतो
शांत मूर्ख.
तो. चांगलं बोलत तरी तू अजून तसं आहेस का?
काय नको बोलू, मी तेच म्हणते काय नको बोलू.
दे की राग सोडून आता.
ए, काय भानगड आहे ग?
काय र
काय करते ग? हा
काय हे बघ आजी, मी कॉलेजवरून येत होता बाई, हाच रोज असं गाडी अडवितो.
होय तो तान्या बावळट मूर्ख आहे काय? हा का मग काय गरज होती त्या पुरील गाडी आडवा घालायची?
तिला गाडी बस म्हणून चल घरी म्हणलंय, दुसरं काय म्हणलंय तवा?
तिला नसन बसायचं, तुला शेणा पाडा का तुझ्या गाडी बसून चल म्हणतो. अजिबात ती येत नसती, परत उभा नाही करायची गाडी. खबरदार पर गाडी उभा केली, लेकराचं उभा केलं तर ही माझी नाते हो बड तोंड्या गाडी आडवा घालतो बाळाटानी. हा तुला इतका नाही करायचं असला रस्त्याने पुरी आडवायचा तुझ्या बापाला सांगणार मी.
अरे पण मी काय विचारलंच नाही तिला.
हा कर म्हणे ह्या पोराचं लग्न दे एखादा रासकाट बघून, काय गरज आहे?
दे की मग, दे की तुझेच नात मग.
माझी नसती देत, काय संबंध नाही.
का बरं का बरं? काय काय अडचण आहे का?
मी द्यायला मोकळी का? नाही, माझी चांगले नाव नोकरी लागल्याशी देणार नाही. तिला शाळा शिकत तिची अजून. हा आणि ती म्हणे
तुमच्यामुळे तिला चांगलं व्हायना.
अरे ज्याच्या त्याचं नशीब लागतं. लोकाच्या कावळ्याच्या त्या सरपानी गुरं मरत नसतात ना.
देखी म्हातारे, देखी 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 ए देखील तो देखील खरंच म्हणा.
नाही जमणार अजिबात नाही. हा नाही एकदा चल फुट.
ए आजी सांग बाई याला, रोज गाडी असं आडवं घाली तू.
पण त्या मूर्खाकडे बघायचं सुद्धा नाही, शब्द सुद्धा बोलायचा नाही त्या संग, काय गरज नाही.
मी काय बोलत होतो, हाच रोज येतो त्रास देतो मला.
का काय गरज आहे रोज रोज तारा द्यायची?
हा.
नाही देत बाबा तर जावा तुमच्या पद्धतीने तुम्ही आता.
हा जातो आम्ही आम- तुमच्या पद्धतीने, पण तुझ्या बापाच्या कानावर घालणार, सांगणार बापाला मोरा मुलाला तुमच्या नीट सांगा समजून.
हा, मी पण सांगणार, लग्न केलं तर हिच्यावरच करीन, नाही तर करणारच नाही.
ना मी देत नसते ना, मी देणार नाही.
मी मला
कुठं चालला लगेच माझी माग आहे साळा शिकती, तू चालला इकडं हिच्या बरंच.
कोण? हा चालेल.
आणि आज जे त्याला सांगून ठेव, परत नाही गाडी अशी आडवी घालायची.
तू सुद्धा त्याच्याकडे जिनभर सुद्धा नाही बघायचं डोळ उचलून, तपली नीट नीटकी झक मार मारायचा चालता हो.
मी कायला बोलते, तोच येतो मधी मधी.
हा त्यांनी गाडी आडवी घातली ना तर साईड निघून जायचं.
जा, तुमची कटकट ऐकूस तर मी जातो निघून.
हा हा, जा.
हा म्हातार बघून घेईन, बघून घेईन.
अरे तारा काय, हा घे बघून जा. काय लेकर बाई, लईची बियाकार येतो उन्हाळ लेकर येत अगं ती. आडवी गाडी घातली तुला आधी सांगता नाही आलं का? संबंध नाही म्हणायचा, रस्ता सोडून इकडे कुठं चालला. पण मी आता काम करते, लिंब काढते तुझ्या घरी.
हा.
आणि गुन्ही बिनी घेऊन माझ्याकडे अजिबात परत परत रस्त्याला उभा राहायचं नाही. त्याने गाडी उभा केली तरी साईड निघायची आपल्या बाजू घेऊन.
हा चालेल, येते मी.
हा ये मग, हा जा, ये लवकर माघारी.
जाऊ का? हा.